नमस्कार मित्रांनो, सकाळी फक्त 1 तास स्वतःसाठी द्या, त्याचे काय काय फायदे होतात हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण दिवसभरात इतरांसाठी खूप वेळ देतो, कुटुंबासाठी, ऑफिससाठी, मोबाईलसाठी, सोशल मीडियासाठी. पण एक गोष्ट मात्र विसरतो, आपण स्वतःसाठी कधी वेळ देतो का? हा प्रश्न स्वतःला नक्की विचार. खरं सांगायचं तर दिवसाची खरी सुरुवात आपण कशी करतो यावर संपूर्ण दिवसाचं यश आणि अपयश ठरतं. जर आपण सकाळी उठून फक्त 1 तास स्वतःसाठी खर्च केला तर तो आपला जीवन बदलणारा तास ठरू शकतो. सकाळी 1 तास स्वतःसाठी का द्यावा ते बघूयात. नंबर 1 आहे, सकाळची ऊर्जा शुद्ध आणि निर्मळ असते. 2, मन रिकामं आणि एकाग्र असतं. 3, दिवसभराची दिशा ठरवणारा हाच काळ असतो. 4, शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. 5, आत्मचिंतन, ध्येय नियोजन आणि स्वतःशी संवाद साधण्यासाठी ही योग्य वेळ आहे. सकाळचा 1 तास कसा वापरावा ते बघूयात. तर पहिले 10 मिनिटं शांतता आणि कृतज्ञता. उठल्याबरोबर मोबाईल पाहू नका. 2 ते 3 मिनिटं शांत बसा आणि श्वासावर लक्ष केंद्रित करा. मनात कृतज्ञता ठेवा, आजचा दिवस माझ्यासाठी सुंदर आहे. सकाळी सकारात्मक विचार दिवसाला ऊर्जा देतात. त्यानंतर पुढची 15 मिनिटे शारीरिक व्यायाम आणि योगा यासाठी वापरा. चालणे, स्ट्रेचिंग, सूर्यनमस्कार किंवा हलका व्यायाम यामुळे रक्ताभिसरण सुधारतं, ऊर्जा वाढते आणि नियमित केल्यास थकवाही कमी होतो. त्यानंतरची पुढची 10 मिनिटं त्यामध्ये ध्यान व प्राणायाम करू शकता. श्वासोच्छवासावर लक्ष केंद्रित करा. प्राणायाम केल्याने फुफ्फुसांची क्षमता वाढते, मन एकाग्रता होतं आणि तणाव कमी होतं. त्यानंतरची 10 मिनिटे पुस्तक वाचन किंवा ज्ञानार्जन. प्रेरणादायी किंवा माहितीपूर्ण पुस्तक वाचू शकता. रोज 10 मिनिटं वाचलं तरी एका वर्षात 10 ते 12 मोठी पुस्तकं संपतील. यामुळे विचारसरणी आपली सकारात्मक होते. त्यानंतरची 10 मिनिटं यामध्ये तुम्ही लेखन करू शकता, जर्नल किंवा प्लॅनिंग करू शकता. मनातले विचार लिहून ठेवा. दिवसाचं ध्येय लिहा. आज मी कोणती 3 कामं पूर्ण करणार आहे. यामुळे मनात स्पष्टता येते आणि आपला गोंधळ आहे तो कमी होतो.
त्यानंतरची शेवटची 5 मिनिटं स्वतःशी संवाद व अफर्मेशन. आरशासमोर उभं राहून बोला, मी सक्षम आहे, माझं आरोग्य उत्तम आहे, आजचा दिवस माझ्यासाठी यशस्वी ठरेल. यामुळे आपला आत्मविश्वास प्रचंड वाढतो. सकाळचा 1 तास आरोग्यासाठी फायदे बघू. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, हृदय व मेंदू शरीर कार्यक्षम होतं, सतत थकवा, तणाव आणि चिंतेवर नियंत्रण मिळतं, लठ्ठपणा कमी होतो, वजन नियंत्रणात राहतं, रक्तदाब व शुगर कंट्रोलमध्ये राहते. मानसिक फायद्याचे मुद्दे बघू. नंबर 1, तणाव आणि नकारात्मकता कमी होते. 2, मनात स्थिरता आणि सकारात्मकता वाढते, निर्णय क्षमता आणि सर्जनशीलता सुधारते, आत्मविश्वास दुपटीने वाढतो आणि सेल्फ लव्हची जाणीव होते. त्यानंतर यश आणि ध्येयपूर्तीसाठी महत्त्व. 1, सकाळी 1 तास केलेली प्लॅनिंग तुम्हाला प्रोडक्टिव्ह बनवते. 2, मोठ्या यशस्वी लोकांच्या आयुष्यात सकाळची रुटीन समान असते. 3, मिरॅकल मॉर्निंग पद्धत याचं रहस्य यातच आहे. लोक सकाळी स्वतःसाठी वेळ का देत नाही? तर नंबर 1, उशिरा झोपणं. 2, मोबाईल, सोशल मीडिया, टीव्हीचं व्यसन. 3, माझ्याकडे वेळच नाही हा गैरसमज. 4, आळस आणि उत्साहाचा अभाव. यामुळे लोक स्वतःसाठी अजिबात वेळ देत नाही. तर यावर उपाय काय? नंबर 1, रात्री 30 मिनिटं आधी झोपायला जा. 2, सकाळी 5 ते 6ला उठण्याची सवय लावा. 3, मोबाईल न पाहता थेट स्वतःवर लक्ष केंद्रित करा. 4, लहान पायरीपासून सुरुवात करा. आधी 15 मिनिटं, मग 30 मिनिटं, मग 60 मिनिटं. आता आपण प्रेरणादायी उदाहरणं बघू. महात्मा गांधी. महात्मा गांधी रोज सकाळी ध्यान व प्रार्थना करतात. 2, टाटा, बिर्ला, स्टीव्ह जॉब सकाळचा एकांत वेळ स्वतःसाठी घालवतात. 3, योगा गुरु, अनेक साधक सकाळच्या तासांमुळेच त्यांची जीवनशैली त्यांनी यशस्वी बनवलेली आहे. सकाळचा 1 तास स्वतःसाठी दिला तर तो तुमच्या जीवनाचा गोल्डन our बनेल. हा तास तुमच्या शरीराला, मनाला आणि आत्म्याला ऊर्जा देतो. तो दिवसाची दिशा ठरवतो आणि आयुष्याला यशस्वी बनवतो. तर तुम्हाला देखील यशस्वी बनायचं असेल तर सकाळचा 1 तास स्वतःसाठी नक्की काढा आणि यामुळे तुमच्या आयुष्यात खूप मोठा आमूलाग्र बदल नक्की घडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.